बुलढाण्यात ई रिक्षाच्या खराब बॅटरीच्या बदलासाठी न्याय न मिळाल्याने एका रिक्षा चालकाने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आत्मदहनाचा प्रयत्न केला. मात्र पोलिसांनी वेळेत हस्तक्षेप करत त्याला ताब्यात घेतले आणि मोठी दुर्घटना टळवली. बुलढाणा शहरातील ई रिक्षा चालकांचा संताप अखेर टोकाला गेला आहे. मयुरी कंपनीच्या रिक्षांमध्ये बसवण्यात आलेल्या बॅटऱ्या दर्जाहीन असून वॉरंटी असूनही विक्रेत्यांकडे त्या बदलून दिल्या जात नाही, असा आरोप रिक्षा चालकांनी केला आहे. या बॅटरीमुळे वारंवार रिक्षा बंद पडत असून चालकांना आर्थिक नुकसान व प्रवाशांचा रोष सहन करावा लागत आहे. याच निषेधार्थ अठरा जून रोजी तीस ते चाळीस ई रिक्षा चालकांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने करत न्याय मिळवून देण्याचे निवेदन दिले होते. मात्र दोन आठवड्यानंतरही काहीच हालचाल न झाल्याने आज प्रदीप गोरे या चालकाने आत्मदहनाचा इशारा दिला. जिल्हाधिकारी कार्यालयासमोरच त्याने अंगावर ज्वलनशील पदार्थ ओतून आत्मदहनाचा प्रयत्न केला, पण पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप करत त्याला ताब्यात घेतले आणि संभाव्य दुर्घटना टळवली. प्रदीप गोरेसह इतर चालकांनीही कंपनी आणि अधिकृत विक्रेत्यांविरोधात कठोर कारवाईची मागणी केली आहे. या प्रकरणी जिल्हा प्रशासन आणि पोलीस विभागाने लक्ष घालावे अशी मागणी रिक्षा चालक संघटनेकडून करण्यात आली आहे.
बॅटरी वगैरे समजा रिचार्ज म्हणजे बॅटरी ख खतम झाली तर त्याच्यामध्ये आम्हाला म्हणजे वॉरंटीमध्ये आम्हाला बॅटरी भेटत नाही.
बरं. तर त्यात तुम्ही त्याच्या संबंधिताकडं हो ना, ठीक आहे.
अडचणमध्ये आलेलो आहे. आम्ही ना कलेक्टर ऑफिसला निवेदन दिलेलं
बरं, त्या कंपनीने सांगितलं होतं का तुम्ही?
नाही. आम्ही ना इथं निवेदन एक निवेदन कलेक्टर ऑफिसला, एक निवेदन आपण जिल्हा उद्योग केंद्राला दिले.
जिल्हा उद्योग तिथून मिळाल्या होत्या का तुम्हाला त्या गाड्या तिथून मिळाल्या?
हो, हां, हो हो, तिथं मुख्यमंत्र्याच्या तर्फे.
त्याचं काय म्हणणं पडलं मग त्याचं काय?